कमाना बसवल्या जात आहे, त्या पाचही प्रवेशद्वाराला महापुरुषाचे नावे देण्यात यावे आणि महापुरुषाचे नाव त्या त्यातली फर्स्ट मागणी आहे आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव आणि दुसरे आहे शाहू फुले आंबेडकर हे नाव, दोन प्रवेशद्वाराला. आणि ज्यांनी हा विषय वादग्रस्त असतानाही तो ठराव मंजूर केला त्या सरपंच, सचिव आणि सदस्य यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि तो ठराव जो घेतलेला आहे तो नामंजूर करणे. आम्ही निवेदन त्यांना फर्स्ट निवेदन ग्रामपंचायतला दिलं होतं एकोणावीस तारखेला नवव्या महिन्यामध्ये. त्यानंतर दुसरं आम्ही दिले होतं तीस तारखेला नवव्या महिन्यामध्येच आणि अकरा तारखेला जी ग्रामसभा झाली ते आमच्या अर्जाचा कुठल्याच प्रकारे अं, त्याच्यामध्ये अं, समावेश करण्यात आलेला नाही. आणि ज्यांनी आमच्या नंतर अं, अर्ज दिलेले होते त्या अर्जाचा त्यांनी बॅकलॉगमध्ये दाखवून त्या अर्जाचा ठराव त्यांनी घेतला आणि आमचा अर्ज वगळला गेला. म्हणजे तिथं त्यांचा एक जातीय अ, जातीभेद दिसून येते आम्हाला, असं आम्हाला वाटते. त्यामुळे आज आमच्या याची कोणतीच तक्रार न घेतल्यामुळे आम्ही आता संबंधितांनी जोपर्यंत इथं कारवाई करतील, आम्हाला जोपर्यंत न्याय भेटणार नाही, आमची ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होणार नाही, तोपर्यंत आम्ही इथं बसणार आहोत.